स्वच्छ आणि सुंदर सोलापूर शहराची ओळख निर्माण करण्याच्या उद्देशाने सोलापूर महानगरपालिकेतर्फे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विशेष स्वच्छता मोहीम फोर पॉईंट झिरो शहरात सुरू असून आज सकाळी छत्रपती संभाजी महाराज तलाव, विजापूर नाका, आसरा चौक आदी ठिकाणी पाहणी केली. या मोहिमेअंतर्गत शहराच्या सौंदर्यीकरणात बाधा ठरणारी आणि स्वच्छतेवर परिणाम करणारी अनेक महत्त्वपूर्ण कामे हाती घेण्यात आली आहेत. यामध्ये रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले बसणार नाहीत याची दक्षता घेणे, रस्त्यावरील अनधिकृत खोके व अतिक्रमण काढणे, रस्त्यावरील धूळ काढणे, लाईट पोलवरील बोर्ड आणि स्टिकर काढणे, वाढलेले गवत काढणे, लाईट पोलवरील बोर्ड आणि स्टिकर काढणे, वाढलेले गवत काढणे, रस्त्यावरील कचरा काढणे आणि झाडांच्या फांद्यांची छाटणी करणे इत्यादी कामांचा समावेश आहे. तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंवरील पदपथांची स्वच्छता करण्यावरही विशेष भर दिला जात आहे. या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः मोहिमेच्या विविध ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ मेंडगोळे, इतर अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोहिमेचे कार्य करत आहेत. त्यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी श्री सिद्धेश्वर मंदिर येथील पठाण बाबा दर्गा येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. त्याचबरोबर सुंदरम नगर येथील जलतरण तलाव तसेच आषाढी एकादशी निमित्त गजानन महाराज यांची पालखी एकोणतीस जून रोजी सोलापूर येथे आगमन होते. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त यांनी कुचन हायस्कूल, उपलब्ध मंगल कार्यालय, पालखी मार्ग या ठिकाणाची पाहणी केली व आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना अधिकारी यांना दिले.